नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. अगदी सकाळपासून कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा त्यांचे हितचिंतक आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी दिवसभर आहेत. आज विके हायस्कूलमध्ये विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला आमच्याकडनं प्रभात पर्व परिवाराकडनं आपल्याला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज दिवसभर निश्चितच विविध कार्यक्रम आहेत. सकाळपासून कार्यकर्ते आपल्याला शुभेच्छा देत आहेत. वाढदिवसाच्या निमित्ताने काय भावना व्यक्त कराल?
या ठिकाणी आज वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या सहकाऱ्यांनी आणि हितचिंतकांनी विविध ठिकाणी आरोग्य शिबिर, नेत्ररोग चिकित्सा शिबिरं ठेवलेली आहेत. प्रामुख्यानं या साऱ्या उपक्रमामधला सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम माझ्या दृष्टीनं जो आहे तो टाटाची सी एस आर कंपनी असलेल्या टाटा स्ट्राईव्ह यांच्या सोबतीनं आम्ही मंडळींनी जो प्रशिक्षण व रोजगार मेळा आयोजित केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. टाटा स्ट्राईव्हचं जे प्रशिक्षण केंद्र बारा हजार स्क्वेअर फूटमध्ये नेरूळला डी वाय पाटील स्टेडियमच्या समोरचा जो फ्लायओव्हर आहे त्याच्या अपोजिटला आहे आणि त्या ठिकाणी अतिशय अद्ययावत अशा सुविधा विविध क्षेत्रातल्या ट्रेनिंगच्या आहेत आणि ट्रेनिंग झाल्यानंतर गॅरंटेड जॉब्स टाटा स्ट्राईव्हच्या वतीनं दिले जात आहेत. टाटा स्ट्राईव्ह ही टाटा ग्रुपची सी एस आर कंपनी आहे आणि जी नैतिक मूल्य टाटानं आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या एकूण संस्कृतीमध्ये जपलेले आहेत त्या साऱ्यांचं पालन करत त्या ठिकाणी अतिशय उच्च दर्जाची ट्रेनिंग दिली जाते आणि चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये विविध क्षेत्रातल्या जॉब त्या ठिकाणी तरुणांना दिले जातात. त्याची अंमलबजावणी आज माझ्या सहकार्याने या ठिकाणी विके हायस्कूलमध्ये ठेवलेली आहे. टाटा स्ट्राईव्हचे अधिकारी आलेले आहेत. आज ते या ठिकाणी मिळणाऱ्या तरुणांना सिलेक्ट करतील आणि त्यांचं ट्रेनिंग टाटाच्या नेरूळच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये होऊन त्यांना नोकऱ्या मिळतील. केवळ आला नोकरी दिली, आला नोकरी दिली असं न करता अतिशय शाश्वत आणि चांगल्या नोकऱ्या या ठिकाणी दिल्या जात आहेत, ज्याच्यामध्ये ताज हॉटेल पासून ते अगदी मोठ्या मोठ्या बँकांपासून सगळ्या क्षेत्रातल्या नोकऱ्या आहेत. चांगले स्किल्स त्या ठिकाणी शिकवले जात आहेत. टाटाच्या ज्या विविध अठरा क्षेत्रामध्ये काम आहे त्या क्षेत्रात दिल्याच जातात, पण अन्य क्षेत्रातली मंडळी देखील नामवंत कंपन्या टाटाकडून ट्रेनिंग ट्रेन मनुष्यबळ त्या केंद्राच्या माध्यमातून घेतोय. एक अतिशय चांगला उपक्रम या निमित्तानं होतोय आणि भविष्याच्या कालखंडामध्ये तो सातत्यानं चालू ठेवण्याचा माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा मानस आहे.
खरं म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, यानंतर महानगरपालिकेच्या देखील निवडणुका लवकरच होऊ घातलेल्या आहेत. अशा परिस्थितीत पक्षाची मागची कामगिरी पाहता काही नवीन स्ट्रॅटेजी करणं, परत कार्यकर्त्यांना उभार देणं यासाठी काही वेगळं प्रयोजन आहे का? मागचा संदर्भ अवश्य द्या सगळ्यांसाठी.
निश्चितपणानं या ठिकाणी आम्ही मंडळी विधानसभेच्या पराभवानंतर बसलोय. ज्या ज्या काही त्रुटी किंवा ज्या कमी आमच्या कामात राहिलेल्या आहेत त्या शोधून आम्ही मंडळी नव्यानं तयारीला लागलेलो आहोत आणि निश्चितपणानं महाविकास आघाडीचा डंका यावेळेस महानगरपालिकेवर वाजेल. पनवेल पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील आम्ही सहजगत्या जिंकू अशा पद्धतीचं नियोजन आम्ही करतोय. आणि जे बारकावे, ज्या काही चुका लॅकिना जो विधानसभेत राहिला त्याच्यावर मात करत वेगळ्या पद्धतीनं जाण्याचा आमचा प्रयत्न आहे, तो निश्चितपणानं यशस्वी होईल यासाठी मी सातत्यानं कार्यरत राहणार आहे. आणि मला विश्वास आहे की कोणत्याही प्रकारे ह्या वेळेस महानगरपालिका आणि पंचायत समिती जिंकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार.
म्हणजे अनेक वर्षाचे पासूनचे सहकारी म्हणजे काशीनाथ पाटील साहेब देखील या ठिकाणी आहेत. बाळाराम पाटील साहेब ज्येष्ठ पदाधिकारी जरी असले पक्षाचे तरी देखील तुमचे सहकारी देखील झाले आहेत. अनेक वर्षापासून आपण काम करता, एकंदरीतच त्यांच्या कामाची शैली पाहता आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल?
दरवर्षीप्रमाणे आम्ही साहेबांचा वाढदिवस आज साजरा करत असतो. खरं तर आमच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं ते एक मांदिली असते, ते एक आमचा सण म्हणून आम्ही साजरा करतोय. परंतु यावर्षी साहेबांनी काही निर्बंध आमच्या समोर ठेवले होते की अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेऊ नका. परंतु साहेबांना आम्ही विनंती केली सर्व कार्यकर्त्यांना मिळून की एक लाख बत्तीस हजार मतदारांनी जो विश्वास आपल्यावर टाकलाय तर आपल्याला दूर जाता येणार नाही, आपल्याला लोकांसमोर थांबावंच लागेल. मग साहेबांना विनंती करून आज सकाळपासून सामाजिक क्षेत्र असेल, आरोग्याचं क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असतील, सर्व नामवंत क्षेत्रातील मंडळी येऊन साहेबांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज आम्ही एक रोजगार आणि स्वयंरोजगाराचा मेळावा या ठिकाणी घेतोय. आरोग्याचा महामेळावा शिबिर या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि आता गावागावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी विविध क्षेत्रामध्ये मग रस्त्यांची उद्घाटन असतील, आरोग्य शिबिर असेल, नेत्रचिकित्सा शिबिर असेल, अशा प्रकारचा उपक्रम आपण ठेवलाय. कळंबोली येथे संध्याकाळी आमच्या कार्यकर्त्यांनी कीर्तनाचंही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज सकाळीच शंकर म्हात्रे यांच्या हरिनाम सप्ताहाचं विनापूजनही आज साहेबांच्या हस्ते झालं. म्हणजे सारे सर्व क्षेत्रामध्ये साहेबांना जी मंडळी मानणारी आहेत त्यांनी आपापले उपक्रम हाती घेतलेले आहेत. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जरी निवडणुकीच्या निकालात दुर्दैवानं आपल्याला अपयश जरी आलेलं असलं तर पुढील कालामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत त्या दृष्टिकोनात आमचे सारे सहकारी प्रयत्नशील आहेत आणि विविध घटकांशी आम्ही चर्चा करायला मागतोय की या निमित्तानं आपल्याला आता पुढे जाताना कुठल्या मार्गाने आपण गेलं तर आपल्याकडच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करता येतील आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित स्थानिक स्वराज्य संस्थेची भर आम्ही त्या निमित्तानं काढू. आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देतोय. पुढील त्यांचं नवीन वर्षात जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्य आरोग्यदायी जावं एवढीच परमेश्वर चरणी विनंती करतो आणि थांबतो.
तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदामदादा पाटील देखील आहेत, तुम्ही आपण देखील सहकारी आहात, एक सहकारी या भावनेने त्यांना काय शुभेच्छा द्या.
सर्वप्रथम जनतेच्या मनातीलच ते आमदार आहेत, म्हणून आमच्यासाठी ते पराभूत नाही आहेत. आपण जर मतांची आकडेवारी बघितली, साहेबांना पडलेली एक लाख बत्तीस हजार, आमच्या मित्र पक्षाला पडलेली त्रेचाळीस हजार आणि ज्या पंच्याऐंशी हजार बोगस मतं आहेत त्याचा उल्लेख मुद्दाम करतो, ती बोगस मतं नसती तर विजय आमचाच होता. म्हणून जनतेच्या मनातील आमदार त्यांचा खऱ्या अर्थाने आज वाढदिवस आहे. रोजगार मेळावा असेल, आरोग्य शिबिर असेल आणि वेगवेगळ्या शहरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असेल, कीर्तन सेवा असेल, पण लोकांना अभिप्रेत असणाऱ्या ज्या काही गरजा आहेत त्या माध्यमातून ह्या बऱ्याच सगळ्या शहरामध्ये आयोजन केलेले आहेत. आणि पुन्हा एकदा आम्ही सर्व साहेबांच्या सोबत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आम्ही एकत्र ह्या वेळेला आमच्यातले काही जे मतभेद होते, ट्युनिंग जमली, परंतु त्याच्यात काही थोडेसे बारकावे राहिले, ते बारकावे बाजूला सारून आता पुन्हा एकदा महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्रच राहू. आणि आपल्याला त्यांच्या वाढदिवसाला मी सचिव म्हणून शब्द देतो का माझ्या वाढदिवसाला एक तारखेला महाविकास आघाडीचे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून त्यांची घोषणा होईल, हे आपल्या माध्यमातून जनतेला संदेश देतो आणि पुन्हा एकदा त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
अरे, राजेश केणी जे आहेत, दोन शब्दात आपल्या भावना.
या ठिकाणी माननीय आमदार बाळाराम पाटील साहेबांचा वाढदिवस साजरा होतोय. काशीनाथ पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी ह्यावेळेस आम्हाला काही निर्बंध लादलेले होते, पण या ठिकाणी साहेबांनी हेही सांगितलं की सामाजिक उपक्रम मग आरोग्याविषयी असो किंवा मग तरुणांचा रोजगाराचा विषय असो, याविषयी तुम्ही काही उपक्रम हाती घ्या. तर त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः आठशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं ऑनलाईन आणि डायरेक्ट येणारी मंडळी पण आहेत. तर आठशे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्टर केलं, याच्यावर आम्ही थांबणार नाही आहोत. याच्यावरती काय काम करता येईल आणि मुळात टाटा स्ट्राईव्हच्या ट्रेनिंग सेंटरला जेव्हा आम्ही व्हिजिट केली तर त्या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाचं त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर आहे. साहेबांनी उल्लेख केला की त्या ठिकाणी ताज हॉटेलला कशा प्रकारे काम केलं जाईल म्हणून ताज हॉटेलच्या एका रूमची त्यांनी त्या ठिकाणी प्रतिकृती त्या ठिकाणी तयार केलेली आहे. ऑटोमोबाईल फील्डमध्ये तुम्हाला काम करण्याच्या दृष्टीनं ऑटोमोबाईल फील्डमध्ये जे वातावरण असतं तशा प्रकारे त्या हॉलची निर्मिती त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. किंवा त्या ठिकाणी बँकिंग क्षेत्रामध्ये काम करताना कशा प्रकारे काम केलं पाहिजे तर एक्झॅक्टली बँकेचं त्या ठिकाणी त्यांनी त्या त्या पद्धतीची सिस्टम तयार केलेली होती. साधारणतः अकरा कोर्सेस त्या ठिकाणी आहेत आणि दर महिन्याला साधारणतः आपण बघितले ते कोर्सेस सहा आठवडे, आठ आठवडे, चार आठवडे अशा पद्धतीचे कोर्सेस आहेत. मला असं वाटतं की हा रोजगार मेळावा आज संपणार नाहीये, तर इथून ही सुरुवात होणार आहे आणि पुढील काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि टीमच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रोजगार कशा पद्धतीनं उपलब्ध केला जाईल. आपण बघतोय की मुलांमध्ये सुद्धा आज एक मानसिकता झाली आहे की इथे लाख दोन लाख रुपये भरा आणि जॉब मिळवा, मध्ये झाडू मारायचे जॉब असतील ते लोक पसंत करतात. पण या ठिकाणी टाटा हा ब्रँड आहे, टाटा हा ब्रँड आहे रतनजींचा, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जॉब अवेलेबल होऊ शकतात. त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना जॉबची गॅरंटी देतोय. या पद्धतीनं तरुणांनी याचा या संधीचा उपयोग करून घ्यायचा आहे. याचबरोबर आपण बघितलं की आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी झालंय. माननीय बाळाराम पाटील साहेब, जय म्हात्रे शुभ, त्याचप्रमाणे डॉक्टर गिरीश गुणे यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालंय. त्या ठिकाणची जर आपण रीग बघितली तर साहेबांशी दोन दिवस आम्ही जेव्हा चर्चा करतोय की आयुष्यमान भारत सारख्या योजना असतील किंवा ऑरेंज रेशन कार्डच्या माध्यमातून ज्या सुविधा उपलब्ध शासन म्हणतोय, पण ह्या सगळ्या सुविधा पुरवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. लोकांना स्कीम येतात वरच्या लेवलला, पण त्या स्कीम गरिबांपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. तर त्या पद्धतीची टीम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आज अवेलेबल आहे. आपण बघतोय की एमजीएम सारखं रुग्णालय असेल किंवा इतर वाशी एमजीएम असेल, इकडे सहस्त्रबुद्धी हॉस्पिटल आहे, कार्यकर्ते मदत करतात निश्चितपणानं, पण एखाद्याला जबाबदारी म्हणून जर दिली किंवा महिन्याला तुम्ही काय काम केलं याची विचारणा होणार, या तीन महिन्यामध्ये किती पेशंट तुम्ही टॅकल केले, किती हँडल केले, लोकांना मदत काय करू शकलेत, तर ह्या पद्धतीचं काम उभं करण्याचा मानस साहेबांनी बोलून दाखवलंय. कार्यकर्ता म्हणून साहेबांच्या आदेशाचं पालन करणारे आम्ही मंडळी आहोत. मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगला वाढदिवस असू शकणार नाहीये. तर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना तुम्ही जे सांगाल तो आदेश ह्या पद्धतीचे आम्ही कार्यकर्ते आहोत. साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.